मी तिथून दिवाळी होऊन 4 दिवसाला निघालो. कुठून? काढतो. इथं यायला आम्हाला 3 दिवस गेले इथं यायला. आणि तिथून पुढे 4 दिवसांनी कारखाना चालू झाला. मग एक महिना लेट झाला गेल्या वर्षी कारखाना. दसऱ्यापासून दिवाळी 20 दिवस तर असं नाहीच, 22 दिवस.
20 दिवस.
हा.
20 दिवस.
बरोबर. ते 9 दिवस धरा, 20 दिवस. आणि पुन्हा आल्यावर 4-4 दिवस म्हणले, 8 दिवस गेले त्याच्यात. महिना गेला करायला.
महिना गेला का?
तसे यंदा बी लेटच होणार आहे. आणि हे कर्नाटकवाले काय येत माहिती का? त्यांची माहिती कृषी ऊस नाही. हा, हे सोलापूरवाले, हे जे आहेत का कर्नाटकवाले अण्णा, हे कृषी ऊसच नाही. त्या बॅटरीवर एवढी एवढी मशीन, तिच्यावर काचावर पिळायचं आणि त्याच्यातून बघायचं. रिकुरीशिवाय ऊसच नाही. सगळ्या कारखाने पुन्हा मग कुणी कुणाच्या विर्यात येऊन तोडा, पण रिकुरीचाच ऊस आणते ते. कवळा ऊस हानीत नाही. आणि तिकडं कसं आहे, 12 महिने ऊस चालू. साळीचे रान येतं आणि वाहनामध्ये घालायची गरज नाही तुम्हाला सांगतो. गाई झुपलेल्या गाडीला बका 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 आणून टाकतो. अख्ख्या गावाचा ऊस आपल्या मंदिरापाशी येणार. झालं इथं आपण त्यांच्या घरापाशी येणार. असा ठेवा ठेवा बघूनच ऊस येणार. गाई गाई, बैल नाही तिकडे अजिबात नाही. बैलाची चप्पल बी नाही आपल्या ऊस काढायला मोठी. गाई टनभर ऊस भरला ना, असं आडवा भरीत येत आपण. मरक्याच गाई खिलार गेलेल्या नाही काही. निवती पिऊ नुसत्या परपराच वडीत काढतात. बैल म्हणजे बघाय बी भेटणार नाही तुम्हाला. बैल नाही. बैल जर झालं मला गायला ते वळवून सोडून ते जाऊन वर सोडून. हो, बैल बैल कसला तुम्हाला गाडीला दिसणार ना, कोणाच्याच इथं नाही. नुसते नवत कारवडीच गाडीला. हा, आवताला कारवडीच, नांगराला कारवडीच. हो.
भारी काम आहे ना मग.
गाई शिवण. आपल्या इकडला बैल पाच दबणार नाही
नाही ना.
त्या गाई बरोबर.
कसलं भाव असतोय ना, खराब असतो जास्त. हो, काय कोणतरी बोललं का?
हम्म.
कोणतरी फोन का गेला?
नाही नाही.
आला असेल कुणी.
लाईक करा, लाईक.
हा, लाईक करायला.
हम्म.
व्हिडिओ काढायला ती.
धन्यवाद, धन्यवाद, thank you. Like करा, लाईक, लाईक, लाईक.
लाईक करा.
किती बी राष्ट्रपती वाचा, किती बी देवाचं नाव घ्या, पण पाऊस महिनाभर येतच नाही.
येईन येईन पाऊस येईन येईन.
किती बी आता कीर्तन चालू करा तुम्ही, आता रोज भजन चालू करा.
येईन पाऊस, पाऊस येईन.
एक वर्ष गॅप टाकते पाऊस आता.
हम्म.
कमीत कमी नाही नाही म्हणलं तरी 20 एक बकरे कापून जर द्या, नाही तर सगळ्या गावाला देऊन घातलं
तर येईन पाऊस,
हम्म.
तर पाऊस.
तर येईन पाऊस. तुला असं देवाचं.
नाही ना, एक दिवस सगळ्या गावातच जागरण गोंधळ असतो.
हा?
हाय.
मंदिर नांदेडहून ह्याला गाडी नागपूर गाडी. आता दुसरी टप्प्यात धावणारी गाडी एक्स्ट्रा चालू झाली.
अरे गाडी गेलो परत नांदेड का आपण नागपूरला गाडी.
आता दुसरी झालं असेल चालू.
आपल्या धुळकोडला त्या मालगाड्याला जर नाही उता आला तर मला म्हणा.
हो.
हा.
ह्या मार्गावर नुसत्या मालगाड्या चालतात.
मार्गावर सगळ्या ह्या मार्गाला, हो हो, ह्या मार्गाने.
नाही, सांज सकाळ गाडी राहील ना चालू.
ती गाडी आहे पण मालगाड्या त्याच्या यायला अशा 10 मिनिटाला करायची, 10 मिनिटाला
गाडी आहे ना मार्गाने. हो.
तिथं होणारच आहे.
मुंबईचा आणि हैदराबादचा जवळजवळ 30-40 किलोमीटरचा फरक व्हायला लागला.
हो.
400 का 500 किलोमीटरचा फरक पडायला लागला.
दे रे भगवंता दर्शन दे रे, दे रे भगवंता.
दोघं बहीण भावंड एकाच कारखान्याला उभं राहिले का?
कोण?
तर सुप्रिया सुळे.
हम्म.
अजित दादा दंडांडेच की.
हम्म.
आज मतदान चालू आहे.
हम्म.
कोणता कारखाना?
माळेगाव.
माळेगाव.
ते माळेगाव का?
हम्म.
पंढरपूरच्या पुढे. अजित दादाची येईन वाटतंय.
एवढा कोणी त्यांच्या मायच्या भोकात पाय घातला त्यांच्यावर. कोण काय आपल्या घरी यायला
मामा, हे लय भारी केलंय की.
हम्म.
हा.
आता काय ते घातलं.
पुन्हा ते माग खटकाय, ते उचलायचं आहे काय की बाबा.
लाईक करा, लाईक कमेंट करा, लाईक कमेंट करा, म्हणजे कोण बघतंय आम्हाला कळतं या. गेले बाबा.
बघा जेजुरी गडाला पाणी.
हे येड्या भोकाच्या, कुठे आहे कोयतं?
हम्म. कवा म्हणायचं असतंय मग त्याला?
कुठे आहे? कोणची आहे? ये का ये का तुझ्याकडे.
आपा. आपो.
त्याला आधीच म्हणलाय म्हणा सोमा मी देतो तुला, येऊ बी नको कारखान्याला.
आय आपा.
मला वाटलं दुसरं एखादं म्हणतोय काय की कुठं आहे ना चांगलं जरा.
हाय हाय हाय.
हे कशाला माझ्याकडे नको रे बाबा, उरावर बसायला.
आपो.
तुझ्याच मी आपा उरावर. खरंच विमान आहे.
नाही म्हणत.
म्हणलाच की उन्हाळ्यात आहे पावसाचं काय.
म्हणला होता त्या दिवशी हिशेब केल्यावर म्हणला मी पैसे घेतले तर कशाला मग त्याला काय म्हणायचं या.
म्हणजे आल्यापासून तो रुपया घेतलाच नव्हता ना?
नाही, दिला पण नव्हता हिशोब करायच्या आधी.
हम्म.
हम्म.
त्या दिवशी द्यायला होतास, हिशेब केल्यावर द्यायला होतास.
हम्म. म्हणलं आपण नाही बाबा, आपण पैसे घेतलेत म्हणला.
हम्म. हम्म.
असं असं. मग म्हणलं घेतलेत म्हणलं मग पैसे देऊन टाक म्हणलं, कशाला उगाच.
हम्म.
हम्म. देतो म्हणलं हप्ता आला की. हम्म. हम्म.
तू मग काय, मग तुझ्या सगळं बरं होतं त्याला. नाही नाही केलं नाही.
नाही पटलं त्यांना, काय करायचं आपल्याला.
त्याला बी बरं होतं. 50,000 व्यवहार चालू होता आता लय झालं.
हम्म.
50,000 अजून बी असते.
कोणाला?
त्याला समजा.
महागाचं कळतच नाही की उगे गेल्या वर्षी दोन चार दोन तीन वेळेस माझ्याकडे आलता म्हणून दिले तेवढे पैसे. कामाला तेवढं खास नाही कळते ते.
कसलं माझ्या नावावर सांगा.
हम्म.
कोयतं तरी कसलं पाहिजे चालू काय नाही तुम्हाला.
हम्म.
कोयतं तरी कसलं पाहिजे तुला?
चांगलं पाहिजे, मस्त पाहिजे, जरा बरं वाटावा जीवाला. जीवाला बरं वाटलं म्हणजे.
मामा इतक्या जंगलानच हे राहत असते आणि करा बंदुक्या घेऊन रुम गाडी.
त्यांची जंगलातच ड्युटी असते त्यांची.
त्यांचं ते ड्युटी कशी असते त्यांची?
हम्म. जंगलातच ड्युटी असते, कुठं असते तर. जंगलातच काम करायचं, काम जंगलातच समजा, हा खाणं पिणं समजा तिथंच राहते.
देश मारलं नाही त्यांनी. देश काम लावून दिली ना त्यांना.
हम्म.
देश काम लावून दिली बाबा.
बघ. बघ हे पाऊस लातूरला.
चौकडे झाले पावसून. लाईक करा, लाईक लाईक लाईक.
बघ कुठून आलेली पालखी ही. खानदेश मुक्ताई. हे बाबळगाव की रे मामा? आपलं रोपळ्यापासलंच बाबळगाव आहे पंढरपूरमध्ये.
कोणचं का मला काय तेवढं माहित नाही.
बस हाय.